श्री स्वामी समर्थ. तुमचे सर्वांचे खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत तर ते म्हणजे बघा, उद्या आहे शनी अमावस्या. उद्या आहे 29 तारीख, वार आलेला आहे शनिवार. आणि शनी अमावस्येच्या दिवशी जर आपण काही उपाय सेवा केल्या तर खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात. अमावस्या ही पूर्वजांना समर्पित तिथी आहे. या दिवशी पितरांच्या आत्म्याच्या शांतीसाठी आपण विशेष पूजा दान केले जाते. या दिवशी पूर्वज पृथ्वीवरती येतात आणि त्यांच्या वंशजांना आशीर्वाद देतात. या दिवशी पितरांची पूजा करणं, तर्पण करणं आणि पिंडदान करणं खूप महत्त्वाचं आहे. या दिवशी पितरांच्या शांतीसाठी बघा काही खास उपाय केल्याने घरात सुख शांती कायम राहते. पितृदोष असल्यास या दिवशी विशेष करून पूजा केल्याने पितृदोष देखील दूर होतो. तसेच या दिवशी केलेल्या पूजेचे पुण्यफळ हे आपल्याला कित्येक पटीने मिळत असते. आता या दिवशी आपल्याला काही उपाय देखील बघा करायचे आहेत. आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये जर काही वस्तू टाकून आंघोळ केली, ज्यामुळे बघा आपल्या घरातील आपल्यातील जी काही नकारात्मकता आहे तर ती दूर होईल. तसेच बघा आपली प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती होईल आणि आपल्या घरामध्ये ज्या काही आर्थिक समस्या आहेत, खूप मेहनत करून आपल्या हाती यश येत नाही आणि ते देखील समस्या दूर होतील. आपल्या आयुष्यातील दुःख दारिद्र्य दूर होण्यासाठी या दिवशी आपण कोणत्या सेवा करायच्यात, कोणता उपाय करायचा आहे, अगदी याचबद्दल या व्हिडिओमध्ये आपण सविस्तररित्या जाणून घेणार आहोत. तर तुम्ही माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओला नवीन असताल लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला देखील सबस्क्राईब नक्कीच करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. आता बघा उद्या आहे शनिवार, अमावस्येच्या दिवशी अगदी लवकर उठायचं आहे आपल्याला सकाळी. आणि बघा आपल्याला काय करायचं आहे, या वेळेमध्ये जर आपण काही सेवा काही उपाय केले तर बघा याचं फळ आपल्याला अगणित मिळतं. कारण की सकाळच्या वातावरणात एक वेगळीच देवी शक्ती, एक शांतता असते बघा. मग सकाळी उठल्याबरोबर आपल्याला काय करायचं आहे, आपले दोन्ही हात जोडून श्री स्वामी समर्थ यांचं नाव घ्यायचं आणि आपल्या तोंडावर हात फिरवायचा आहे. या दिवशी बघा आपण जेव्हा आपला मुख्य दरवाजा उघडणार आहोत तेव्हा आपल्याला एक उपाय करायचा आहे. आपण जर समजा आपली पाट माठातील समजा आपल्याला थोडंसं पाणी घ्यायचं आहे, त्यामध्ये गंगाजल टाकायचं, चिमूटभर हळद टाकायची आहे आणि माठातील पाणी नसेल तर अशा वेळेस बघा घरातलं जे पाणी आहे ते घेतलं तरी चालेल. मग आपल्याला काय करायचं आहे, उंबरट्याच्या दोन्ही साईडने आपल्याला हे पाणी टाकायचं आहे. कारण की ना अमावस्येच्या दिवशी आपले पूर्वज हे पृथ्वीवरती येत असतात, ते आपल्या उंबरट्याजवळ थांबत असतात. आपण जर तिथे पाणी शिंपडलं तर पूर्वजांचा आत्मा तृप्त होतो व ते आपल्याला आशीर्वाद देत असतात. त्यामुळे आपण उंबरट्यावरती या दिवशी आवर्जून आपल्याला बघा पाणी शिंपडायचं आहे.
तसेच बघा आता घराच्या बाहेर देखील आपण थोडंसं पाणी शिंपडावं, उंबरट्याचं लेपन देखील करायचं आहे आपल्याला. आणि आपल्याला बघा हे सर्व काही करत असताना ओम पितृदेवताय नमः या मंत्राचा जप देखील करायचा आहे. या दिवशी सकाळी आपण घराच्या बाहेर एक दिवा देखील लावायचा आहे. यानंतर या दिवशी आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये काही वस्तू देखील टाकायच्या आहेत. आता बघा भरपूर वेळा असे होते की एखादी व्यक्ती असते, तिने कितीही मेहनत करा, कष्ट करा, तिला कष्टाचे फळ काही मिळत नाही आणि कधी कोणतं हाती घेतलेलं काम देखील बघा निर्विघ्नपणे पार पडत नाही, त्यामध्ये विघ्न तर येणारच. म्हणजे असं असतंच बघा, कधी कधी एखाद्या माणसाच्या मागं साडेसाती लागली ना, ती आपण म्हणतो हातपाय धुवून मागं लागली, तशातली गत असते बघा. मग आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीचा वास राहण्यासाठी अशा व्यक्तींनी काय करायचं, हळद घ्यायची आहे, त्या हळदीमध्ये थोडंसं कच्चं दूध टाकायचं आणि ही हळद आपण आपल्या शरीराला, त्वचेला लावायची आहे. यामुळे माता लक्ष्मी नक्कीच आपल्याकडे आकर्षित होत असते, कारण की हळद ही भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीला खूपच प्रिय आहे. आणि आपला जर समजा गुरुग्रह समजा आपले हे नसतील बळकट, तर बळकट देखील होतात बघा. आता या दिवशी पवित्र तीर्थस्थानी जाऊन स्नान करण्याला खूप महत्त्व असतं. पण बघा आता ह्या धावपळीच्या जीवनामध्ये पवित्र ठिकाणी जाऊन स्नान करणं तर शक्य होत नाही. मग काय करायचं, पाण्यामध्येच थोडंसं गोमूत्र, गंगाजळ आणि काळे तीळ देखील टाकायचे आणि थोडंसं खडे मीठ टाकून आंघोळ करायचे आहे बघा. तिळामुळे आपला कालसर्प दोष देखील दूर होतो. आणि या वस्तू टाकायच्या आहेत. आपल्या घरामध्ये जर समजा असेल गंगाजल तर आंघोळीच्या पाण्याकडे आपल्याला पाण्यामध्ये टाकून द्यायचं आहे. आणि आंघोळ करताना बघा आपण असं म्हणजे स्वतःच्या मनाला आपण एक स्मरण करायचं आहे की मी कुठेतरी गंगा स्नानच करत आहे. मग तुम्ही पवित्र नदीचं नाव घेऊ शकतात आणि आंघोळ करायची आहे, कारण की बघा जी काही नकारात्मकता आहे तर ती नक्कीच दूर होईल. आता बघा या गोष्टींवरती आता कळत न कळत जर समजा आंघोळीच्या पाण्यामध्ये या वस्तू आपल्याला टाकल्या तरी पण चालेल, यामुळे देखील नकारात्मकता, नजरबाधा ही दूर होण्यास मदत होते. म्हणजे बघा घरातील काही व्यक्तींना आंघोळीच्या पाण्यामध्ये या वस्तू टाकलेल्या जमणार नाहीत, मग आपण त्यांच्या पाठीमागे जर ह्या वस्तू टाकल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये तरी देखील चालेल, कारण की त्यांना देखील तीर्थस्थानी स्नान केल्याचे पुण्यफळ प्राप्त होईल. आपण मग आता गोदावरी नदीचं स्मरण करा किंवा सरस्वती, नर्मदेचं आपण असं स्मरण करायचं की आपण पवित्र नदीमध्येच आज स्नान करत आहोत. मग अगदी बघा घरातील लहान बाळ असेल किंवा वयोवृद्ध आपले आजी आजोबा असतील त्यांच्या देखील आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये या सर्व वस्तू टाकायच्या आहेत. आता बघा आणि आपल्याला काय करायचं आहे तर या दिवशी आंघोळ झाल्यानंतर आपण वस्त्र परिधान करायचे आहेत. मग आपण बघा आता या दिवशी फक्त काळा रंगच आपल्याला शक्यतो घालायचा नाही, कारण की काळा रंग हा नकारात्मक ऊर्जा शोषून घेत असतो आणि अमावस्येच्या दिवशी वातावरणामध्ये भरपूर प्रमाणात नकारात्मकता असते. तसेच जर बघा नोकरी व्यवसायामध्ये अडचणी जर तुमच्या येत असतील, तुम्हाला समजा खूपच तुमच्या जीवनामध्ये समस्यांना सामोरं जावं लागत असेल तर अगदी बघा आपल्याला अशा ज्या काही समजा समस्या आहेत, आता प्रत्येकाला काही ना काहीतरी समस्या आहेत, मग काय करायचं आहे, आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला 2 थेंब मध टाकायचा आहे. मध टाकून आपण आंघोळ करायची आहे. यामुळे आपल्या बघा समजा नोकरी असेल, व्यवसाय असेल, ज्या काही समस्या येत असतील जीवनामध्ये त्या नक्कीच दूर होण्यास आपल्याला मदत होईल. तसेच बघा ज्या स्त्रियांना किंवा पुरुषांना चेहऱ्यासंबंधित काही समस्या असतील, अगदी चेहऱ्यावरती पिंपल्स असतील किंवा काळे डाग असतील किंवा काही समस्या असतील स्किन बाबतीत, तर मग तुम्ही काय करायचं आहे, हा उपाय करणार आपल्याला काय करायचं आहे, हा उपाय करण्यासाठी बघा थोडीशी म्हणजे मध घ्यायचा आहे, करंगळीच्या साहाय्याने तो मध आपण घ्यायचा आहे आणि मग आपल्याला मध लावायचा आहे. त्यानंतर मग आपले नाभीवरून फिरवायचं आहे. आता नाभीवरून फिरवत असताना आपण ओम श्रीम ह्रीम ओम श्रीम ह्रीम या मंत्राचा आपल्याला जप करायचा आहे. हा मंत्र आपल्याला 11 वेळा म्हणायचा आहे. मध आपण आपल्या नाभीवरून बिंबीवरून 7 वेळा घड्याळाच्या काट्याप्रमाणे आपल्याला फिरवायचा आहे. यामुळे बघा आपल्या जर चेहऱ्याला काही समजा स्किनच्या काही बाबतीत जर समस्या असतील तर त्या देखील नक्कीच दूर होतील. या सर्व समस्या दूर होतात. पण हा उपाय मात्र बघा तुम्हाला कंटिन्यू एक 11 दिवस करावा लागेल, तरच तुम्हाला याचा जो काही फरक आहे तो तुम्हाला जाणवेल. तर बघा अशा प्रकारे तुम्ही उद्या अमावस्येच्या दिवशी हा उपाय नक्कीच करून पाहू शकतात. आणि आंघोळीच्या पाण्यामध्ये या सर्व वस्तू टाका, तुमच्या जीवनामधील जे काही दोष आहेत, ज्या काही नकारात्मकता आहेत तर त्या नक्कीच दूर होतील. तर अशा प्रकारे आपण आजच्या व्हिडिओमध्ये ही सविस्तररित्या माहिती जाणून घेतलेली आहे. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला देखील सबस्क्राईब नक्कीच करा. आजची झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.